नमस्कार, संस्कृती चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की शंखपूजा कशी करावी व का करावी. चला तर पाहूयात. शंखाचा निमुळता चोचीसारखा पन्हाळीसारखा भाग उत्तर दिशेला करावा. शंख अर्थातच पोकळ बाजू वर करून ठेवावा, म्हणजे त्यात पाणी राहील. वाजण्याकरता तोंड फोडलेला शंख पाणी भरून ठेवूनच देवपूजेकरता घेऊ नये. तो निव्वळ शंखध्वनी करताच वापरावा. त्याची पूजा करणे झाल्यास स्वतंत्र करावी. शंखाला हळद कुंकू वाहत नाहीत. तसेच गंधाक्षता फूल न वाहता निव्वळ गंधफूल वाहावे. शक्यतो पांढरे फूल वाहावे. देवपूजेपूर्वी शंखाची पूजा करण्याचा प्रघात आहे. देवपूजेकरिता लागणारे सर्व साहित्य शुद्ध करण्यासाठी देखील शंखातील पाणी सिंचन केले जाते. दीर्घकाळ शंखात राहिलेले पाणी पूजेच्या समाप्तीनंतर विष्णूवर शिंपडल्यास त्या पाण्याच्या स्पर्शाने पूजकाच्या अंगाला चिकटलेली ब्रह्महत्येसारखी घोर पातकेसुद्धा नाहीशी होतात. पांढरा शुभ्र कांतिमान गुळगुळीत असा दक्षिणावर्ती शंख अष्टमी किंवा चतुर्दशीस विधिवत पूजनाने आपल्या देव्हाऱ्यात किंवा तिजोरीत स्थापन करावा. राज्य, धन, कीर्ती, आयुष्य, शत्रूवर जय, कोर्ट कचेऱ्यामध्ये यश, पतीपत्नीस नातेसंबंध यापैकी अपेक्षित फलप्राप्तीकरिता दिवसाच्या विशिष्ट नियोजित प्रहरामध्ये शंखपूजन करण्यास सांगितलेले आहे. ॐ सर्वतोभद्राय सर्वाभीष्टफलप्रदाय स्वारिष्टदुष्टकष्टविशारदकामितार्थप्रदाय शंखाय स्वाधिष्ठायकाय भास्कराय क्लीं श्री क्रों नमः स्वाहा या प्रतिष्ठ मंत्राने शंखाची स्थापना करून पुढीलपैकी एका मंत्राचा 108 वेळा स्फटिकाच्या माळेवर जप करावा. ॐ श्री लक्ष्मीसहोदराय नमः. ॐ श्री पयोनिधिजाताय नमः. ॐ श्री दक्षिणावर्तशंखाय नमः. या तीन मंत्राचा शंखोदकाने अनेक व्याधी नाहीशा होतात. आयुर्वेदात अनेक व्याधीवर शंखभस्माचा उपयोग सांगितला आहे. दक्षिणावर्ती शंख धान्य भांडारामध्ये ठेवल्याने धान्य, धन भंडारामध्ये ठेवल्याने धन, वस्त्र भंडारामध्ये ठेवल्याने वस्त्राची कमतरता भासत नाही.
शयनकक्षेमध्ये झोपण्याच्या खोलीत ठेवल्यास शांततेचा अनुभव होतो. यामध्ये शुद्ध पवित्र पाणी भरून व्यक्ती वस्तूवर शिंपडल्याने दुर्भाग्य, अभिशाप, तंत्र मंत्र इत्यादीचा प्रभाव समाप्त होतो. कोणत्याही प्रकारचे वाईट तांत्रिक प्रयोग या शंखाच्या प्रभावासमोर निष्फळ होतात. दक्षिणावर्ती शंख असलेल्या ठिकाणी धनाची कमतरता राहत नाही. दक्षिणावर्ती शंख घरामध्ये ठेवल्याने सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा स्वतः नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. धन्यवाद. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.